अमरापूरकरांच्या मैदानातला चौदा सुटला आणि चौदा मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ. अतिशय सुंदर अशी दोघात लढत. इकडं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि शंभूचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक चौदाचा निकाल. गाडी क्रमांक चौदाचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शरद भाऊ पुरकर यांचा हिंद केसरी विराटबाई ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या शंभू ड्रायव्हर वाघावकरांचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली विराटची गाडी आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली शंभू ड्रायव्हर वाघावकरांनी.